नमस्कार. आज आपण बोलणार आहोत श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारबद्दल. आपल्याकडे जी माहिती आहे ती सांगते की या दिवसाचं महत्त्व जरा वेगळं आहे, खास करून कुटुंब आणि अम, आर्थिक स्थैर्याच्या दृष्टीने.
हो, अगदी. म्हणजे बघा, श्रावण महिना आणि त्यातले सोमवार हे शिव उपासनेसाठी महत्वाचे आहेतच, पण या मिळालेल्या माहितीनुसार तिसऱ्या सोमवारचा फोकस थोडा वेगळा दिसतोय.
बरोबर. तर याच माहितीच्या आधारावर आपण आज बघूया की तिसऱ्या श्रावण सोमवारचं नेमकं महत्त्व काय, त्या दिवशी कोणती शिवामूठ अर्पण करतात आणि पूजाविधी कसा असतो. असं दिसतंय की हा दिवस कुटुंबातलं ऐक्य, आर्थिक स्थैर्य आणि वैवाहिक सुखासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो.
हो, चला तर मग जरा खोलात शिरूया.
नक्कीच. तर सर्वसाधारणपणे श्रावण सोमवारी शिवाची पूजा इच्छापूर्तीसाठी करतात असं म्हणतात, पण तिसऱ्या सोमवारबद्दल काय विशेष सांगितलं आहे?
या माहितीनुसार तिसऱ्या सोमवारची पूजा विशेषतः कुटुंबातील एकोपा वाढवण्यासाठी, आर्थिक स्थिरता मिळवण्यासाठी आणि वैवाहिक जीवनात सुख येण्यासाठी केली जाते असं दिसतंय.
हम्म म्हणजे इतर सोमवारांपेक्षा हा भर थोडा वेगळा वाटतोय.
हो, तसं म्हणता येईल. या तपशिलानुसार शंकराच्या आशीर्वादाने घरात सकारात्मकता येते आणि अडचणी दूर होतात असं यामागचा भावार्थ दिसतोय.
अच्छा. आता हे शिवामूठ प्रकरण आहे हे मला जरा जास्त इंटरेस्टिंग वाटलं. शिवामूठ म्हणजे नेमकं काय असतं आणि या तिसऱ्या सोमवारी कोणती शिवामूठ सांगितली आहे ह्या माहितीत?
शिवामूठ म्हणजे अ, श्रद्धेने काहीतरी मूठभर अर्पण करण्याची पद्धत. यात वेगवेगळी धान्य, पानं, फुलं असू शकतात.
बरं.
आजच्या दिवसासाठी म्हणजे तिसऱ्या सोमवारसाठी जी माहिती आपल्याकडे आहे त्यात एक मूठ सुबा म्हणजे साळीचे तांदूळ आणि एक मूठ तीळ अर्पण करायला सांगितलं आहे.
ओहो, तांदूळ आणि तीळ ही निवड जरा विचार करायला लावणारी आहे. यासोबत पूजेत इतर गोष्टी तर असतातच ना, म्हणजे गूळ, बेलपत्र, पंचामृत वगैरे.
हो हो नक्कीच. ते सगळं पूजेचा भाग आहेच. पंचामृत, बेलपत्र, फुलं, दुर्वा हे सगळं आहेच. शिवामूठ ही त्यातली एक महत्वाची पायरी आहे जी एका विशिष्ट समर्पण भावनेने करतात असं वर्णन आहे.
ठीक आहे, समजलं. आता पूजाविधीबद्दल बोलूया. म्हणजे मुख्य पायऱ्या काय आहेत, सुरुवात कशी करायची?
तर बघा, माहितीनुसार सुरुवात अर्थातच स्नानाने होते. स्वच्छ कपडे, शक्यतो पांढरे किंवा पिवळे घालावेत. मग शिवलिंगावर गंगाजल शिंपडायचं.
हम्म.
आणि मग पंचामृताने अभिषेक करायचा, म्हणजे दूध, दही, तूप, मध आणि साखर किंवा गूळ.
आणि मग परत साध्या पाण्याने अभिषेक?
अगदी. स्वच्छ पाण्याने परत अभिषेक करायचा. त्यानंतर मग बेलपत्र, दुर्वा, फुलं वाहून धूपदीप लावायचा.
ओके.
आणि मग येतो महत्वाचा भाग. ओम नमः शिवाय म्हणत ती शिवामूठ म्हणजे तांदूळ आणि तिळाची मूठ हळूहळू शिवलिंगावर अर्पण करायची.
अच्छा.
आणि शेवटी मग आरती, नैवेद्य दाखवायचा, ज्यात गूळ, दूध किंवा फळं असू शकतात, आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना करायची.
हम्म.
म्हणजे हा एक संपूर्ण विधी आहे. या दिवशी काही वेगळे नियम पाळायला सांगितले आहेत का? म्हणजे काय करावं, काय टाळावं असं काही?
हो, तसा उल्लेख आहे. म्हणजे शक्य असेल तर उपवास करावा. तो फलाहार किंवा फक्त दूध पिऊन पण करता येतो.
बरं.
आणि महत्त्वाचं म्हणजे नकारात्मक विचार किंवा वागणूक टाळायला सांगितली आहे. राग, वाईट बोलणं, खोटं बोलणं हे टाळावं. शक्य असेल तर मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं.
आणि संध्याकाळी?
हो, संध्याकाळी घरी दिवा लावून शिवाची आरती करावी असं पण सांगितलं आहे.
आणि हे सगळं केल्याने फायदे काय मिळतात असं या माहितीत म्हटलंय, म्हणजे पूजा आणि शिवामूठ अर्पण केल्याने?
इथे एक लक्षवेधी गोष्ट सांगितली आहे की तिसऱ्या सोमवारची पूजा थेट आर्थिक स्थैर्य देते, कुटुंबात सुखशांती आणते आणि म्हणे मानसिक ताण पण कमी करते.
हे तर आजच्या काळात अनेकांसाठी खूप महत्वाचं आहे.
अगदी. आणि शिवामूठ अर्पण करण्याबद्दल पण एक विशिष्ट फायदा सांगितला आहे.
हो, काय?
असं म्हटलं आहे की शिवामूठ अर्पण केल्याने संपत्ती आणि आरोग्यात वाढ होते.
अच्छा, संपत्ती आणि आरोग्य.
हो.
तर मग आपण आज जी माहिती बघितली त्याचा सारांश काढायचा झाला तर श्रावणातला तिसरा सोमवार हा मुख्यत्वे कुटुंब, पैसा आणि मानसिक शांततेसाठी महत्त्वाचा मानला जातोय.
बरोबर.
आणि त्यासाठी तांदूळ आणि तिळाची शिवामूठ अर्पण करण्याची पद्धत आणि एक विशिष्ट पूजाविधी सांगितला गेला आहे.
अगदी बरोबर. हे सगळं श्रद्धेशी जोडलेलं आहेच, पण या माहितीतून एक प्रश्न नक्कीच उभा राहतो.
कोणता?
की ही जी विशिष्ट धान्य निवडली आहेत, तांदूळ आणि तीळ, आणि त्यांचा संबंध थेट संपत्ती आणि आरोग्याशी जोडला आहे, यामागे काही आणखी खोल अर्थ असेल का? काही प्रतिकात्मकता जी या माहितीत स्पष्ट होत नाहीये?
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं. म्हणजे या धान्यांच्या निवडीमागे आणखी काही कारण असू शकतं का?
हो, नक्कीच, याचा विचार करायला हरकत नाही.